ते दोन भूखंड तसेच शाबूत ठेवले. ते दोन भूखंड तसेच राखीव ठेवून आम्ही त्या ग्रामपंचायत लोहारा यांच्या मागे लागून सतत पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी असलेली ओपन स्पेसची जागा आपल्या नावाने करून घेतली आणि ती जागा जवळपास 0.75 एकर जागा आहे आणि ती जागा सुद्धा आपल्याला बांधकाम करण्यासाठी त्यांनी ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. म्हणजे ते सुद्धा जागा आपल्याला झालेली आहे. हे आपली सर्वात मोठी उपलब्धी आहे. त्यानंतर मागील 2 ते 3 वर्षापासून आपण माननीय पालकमंत्री श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्याकडे सतत पाठपुरावा करून आपण सभागृहासाठी 50 लाख रुपये मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्याचं काम सुद्धा या मागे त्याचं भूमिपूजन आपण 6 मार्चला करून घेतलं आणि त्याचं काम सुद्धा सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हे सगळं करीत असताना आपण या समाज संघटनेसोबतच आमची पुढे भविष्यात म्हणजे एक प्रकारे सहकार सोसायटी झाली, त्याच्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणी राहण्याकरिता वसतिगृह झालं. ह्या सर्व गोष्टी आमच्या भविष्यामध्ये करण्याची मनीषा आहे आणि ते सुद्धा आम्ही पूर्ण करू अशी मला खात्री आहे. मित्रांनो, त्याचबरोबर एक गोष्ट आम्हाला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायची वाटते. आम्ही दर 2 वर्षांनी वधूवर परिचय मेळावे घेत असतो, परंतु वधूवर परिचय मेळावा घेण्याचा मुख्य उद्देश आमचा एकच आहे की समाजामध्ये जो काही आता जे जुन्या काळापासून जे काही आपल्याला लागलेली कीड आहे, गुंडावर, ते आपल्याला दूर करण्यासाठी म्हणून आम्ही हे वधूवर परिचय मेळावे आयोजित करीत आहोत. आणि आपल्या समाजामध्ये खालपर्यंतचे जे मोठे व्यक्ती आहे त्या सर्वांना, आपल्या पाल्यांना, मुला मुलींना वधूवर शोधण्यासाठी अडचण निर्माण जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा आयोजित करीत असतो. परंतु या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये जे होतकरी मुलं आहेत, मुली आहेत, ते सहभागी होत नाही. ही सुद्धा खंत या ठिकाणी बोलताना मला काही वाटत नाही, कारण याच्यामध्ये सुधारणा होणे खूप गरजेचं आहे. मी या ठिकाणी मंचावर मी सांगतो की त्यांनी सुद्धा या विषयावर प्रकाश द्यावा की आपण जे काही कार्यक्रम करीत असतो ते समाजासाठी, समाज पुढे येण्याच्या दृष्टीने काम करीत असतो. त्याला प्रोत्साहन देणं काम हे बाकीच्या समाज बांधवाचं आहे. त्यांनी आमच्या संघटनेला जर पाठबळ जर दिलं तर संघटना पुढे पुढे जाऊन नवनवीन कल्पना सुचवून नवनवीन काहीतरी कार्यक्रम आयोजित करेल. तरी माझी या ठिकाणी मी विनंती करतो की आमचे जे समाज बांधव आहे या संघटनेला एक बळकट करण्याचं काम करावे. आम्हाला मी तुम्हाला निश्चितचपणे सांगतो की चंद्रपूर संघटना ही पुढे जाऊन भविष्यात सुद्धा एक चांगलं काम करेल. त्यानंतर फक्त एक विषय असा एक राहिलेला आहे, ते म्हणजे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की मागे सुद्धा मी कार्यक्रमामध्ये बोललेलो आहो की आपल्याला आता हे जे नवीन मुलं आहेत, आता हे त्याच्यानंतर जे भरती प्रक्रिया आहे, आपला समाज हा NTB मध्ये येतो, NTB मध्ये येतो. मागे सुद्धा मी तुम्हाला या बाबतीत सांगितलेलं आहे की NT अ मध्ये 16 जाती आहे, NT ब मध्ये 42 जाती आहे, NT C मध्ये एकच जात आहे धनगर, NT ड मध्ये सुद्धा वंजारी ही एकच जात आहे. आणि त्यामुळे काय होते की आपल्या सर्वात जास्त अत्याचार आणि अन्याय हा NTB वर होतो. त्यामुळे आपले जे मुलं जे पास होतात, उत्तीर्ण होतात चांगल्या पर्सेंटला, परंतु त्या ठिकाणी जागा उपलब्ध राहत नसल्यामुळे आपल्या मुलांकरिता आता नुकतीच गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोलीस भरती झालेली होती, त्याकरिता NTC करिता 40 जागा होत्या, त्या ठिकाणी फक्त 2 जागा भरण्यात आल्या आणि 38 मुलं त्यांना मिळाले नाही. परंतु